झेंडा फडकवणे सव्वीस जानेवारी राष्ट्रीय सण आहे. अरे राष्ट्रीय सणाचा फरक काय? जर आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झालो, मग सव्वीस जानेवारी काय? आपण तर गुलाम होतो, हे सगळ्यांना माहीत आहे की इंग्रजांनी दीडशे वर्ष गुलाम केलं होतं. आपण तिथून बाहेर निघालो, तिथून बाहेर निघालो, स्वतंत्र झालो. माझा एक वीक प्रॉब्लेम आहे, एक प्रॉब्लेम असा आहे की मी ठरवून काहीच येत नाही करून, तर का बोलायचं आहे आणि का नाही बोलायचं आहे. वेळेवर प्रसंग पाहून जे सुचते ते बोलतो. होते मी चुकू शकतो तुम्हाला. बरं, पंधरा ऑगस्टले हेच सांगते, सव्वीस जानेवारीले शाळेत जा तुम्ही हेच सांगते, पंधरा ऑगस्टले आपण हे ऐकतो दीडशे वर्ष इंग्रजांनी गुलाम केलं, मग गांधीजींना आंदोलन चालवलं आणि ते आंदोलन विशाल झालं, मोठं झालं. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला गांधीजी नारा दिला, चले जाओ do or die म्हटलं, हे आपण वारंवार ऐकतो. मग गांधीजींना आपल्याला आझाद केलं, मुक्त केलं. हे सगळं आझाद झालो, मुक्त झालो, तरी दोन तीन वर्षानंतर गणराज्य दिन साजरा करण्याची गरज का पडली, इथं प्रश्न आहे. बरं, गुलाम तुम्हाला फक्त इंग्रजांनी केलं का? त्याच्या पहिले कोणी केलं? मोगलांनी केलं. त्याच्या पहिले कोणी केलं? डचनं केलं. त्याच्या पहिले कोणी केलं? हुननं केलं. जे जे भारतामध्ये परकीय व्यापारी करायला आले त्या त्या लोकांनी तुम्हाला गुलाम केलं. बरं, केलं का नाही केलं? मग इंग्रजांनी का वाईट केलं? बरं, भारतामध्ये साडेसहाशे वर्ष जवळपास का चारशे वर्ष मोगल राहिले, सहाशे साडेसहाशे वर्ष मोगल राहिले, मग जास्त कोण राहिलं? मोगल. त्यांच्या विरोधात आझादीचं आंदोलन का चाललं नाही? कारण का? कारण काय याचं? त्यांच्या विरोधात आंदोलन चालायला पाहिजे ना, नाही चाललं का? लोक जागृत नव्हते? लोक असे जेवत होते का? मग असे अन्न खात होते का? असे खालून पाय टाकून असेच खाय ना. आंदोलन चालवलं पाहिजे. मग नेतृत्व कोण करायचे? जे शिकले होते, जे शाळेत जात होते, ज्याच्याकडे धन होतं. आपल्याकडे धन होतं का त्या काळात? अरे आपण आतापर्यंत झोपडे पाहिले आपल्या आजोबाबाचे, झोपड्याचा सिमेंटच्या घरात आपण आत्ता आलो. केव्हा आलो? ह्या दहा वीस वर्षात. आजाद झालो पन्नासले, पन्नासच्या पहिले का असं आपले पाल असं पाल नुसते नाही का? झोपड्या पाहिल्या ना बुराच्या कडे, ते त्याला सारवण, त्याला काय म्हणतात आपण कूड, कुडाचे घर आहे ना, अजूनही काही ठिकाणी आहे. म्हणजे अजून साधी घराची व्यवस्था नाही आपली, तरी आपण आजाद आहोत. अरे कसं आजाद? विचार करण्याची बाब आहे का नाही? मग आजाद स्वतःला मानायचं कसं? आता काही लोक म्हणजे काही बकवास करते, आजाद नाही तर का आपण? माझा प्रश्न आहे का जर आपण आजाद होतो तर सव्वीस जानेवारी हा दिवस साजरा काऊन करते? बरं, सव्वीस जानेवारीला आपण करतो का? गॅदरिंग करतो ना, गॅदरिंग गॅदरिंग मध्ये काय असते? मेरा पिया घर आया हो रामजी, गॅदरिंग आहे ना? काय गॅदरिंग? डान्स. शर्मा वाटत नाही या लोकांना? हा डान्स. अरे त्या दिवशी प्रत्येक माणसाला अधिकार मिळाला हे माहिती कोण देईन, कोण सांगन? म्हणजे एक गोष्ट मान्य करावं लागेल की पंधरा ऑगस्टला देश स्वतंत्र झाला पण लोक स्वतंत्र झाले नाही, म्हणून सव्वीस जानेवारी साजरा करतो आपण, म्हणून सव्वीस जानेवारी साजरा करतो. ही भारताची प्रस्तावना, या देशाची प्रस्तावना, या संविधानाची प्रस्तावना लोकांना माहीत नाही, पाठ नाही आहे. आहे का पाठ? पण जे लोक संविधान मानते यायला तरी पाठ आहे का? जे आपण रात्रंदिवस बोलतो संविधानाने आम्हाला हा अधिकार दिला, संविधानाने तो अधिकार दिला, त्याला तरी पाठ आहे का? बरं हे पाठ असावं का नसावं? बरं हे प्रस्तावना वाचल्यावर संविधान वाचायची गरज आहे का? मला नाही वाटत गरज आहे, मला नाही वाटत. तर याच्यामध्ये सगळं काही सार आहे. ह्या एवढ्याच लाईनीमध्ये पूर्ण संविधानाचा सार आहे. अख्खं संविधान वाचण्याची गरज नाही, पण वाचलं पाहिजे. गरज नाही म्हणजे वाचू नये, कारण मी तुम्ही हे प्रस्तावनाही नाही वाचली म्हणून म्हणता पहिले हे तर वाचा. हे वाचल्यावर समोर तुमची इच्छा होईल ना. मग आपण स्वतंत्र नव्हतो, आपण गुलाम होतो. भारतामध्ये आपल्याला आझादी मिळाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. मग त्यापूर्वी आपल्याला कोणा कोणा गुलाम केलं, कसं कसं गुलाम केलं, गुलाम होण्याचे कारण काय? वर्णात टाकल्यामुळे काय झालं, त्यांचे अधिकार हनन झालं. सप्त अधिकार, समुद्र ओलांडण्याचा अधिकार नाही, मी परदेशात जायचा अधिकार नाही. अरे बाबासाहेब इंग्रज होते म्हणून घडलं असं माझं तरी मत आहे. बाहेर जाऊन शिकले ना, तर इंग्रज नसते हे बाहेर गेले असते का? कारण तो अधिकार नव्हता आपल्याला बाहेर देशात जाऊन शिक्षण घेण्याचा, शस्त्र बाळगण्याचा अधिकार नव्हता, राजा बनण्याचा अधिकार नव्हता, शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. मग शिक्षणच घेतलं नाही तर प्रश्न निर्माण कसा होईल? शिकल तर प्रश्न निर्माण होणार, आणि प्रश्न निर्माण होणार तर व्यवस्थेला विचारणार. पण आपल्या लोकांना समजून दिलं नाही आणि आपल्या लोकांनी समजून घेतलं नाही. आता काही अपवाद जर सोडले तर बुद्ध विहारात हा कार्यक्रम आहे तर बौद्ध जास्त आहे. आमचे रहाटे साहेब दिसले, आमच्या काकडी मॅडम दिसल्या, आणि आम्ही बोलणारे तीन ओबीसी आहोत. ही मानसिकता गुलामीची नाही आहे का? बरं बौद्धाच्या घरी जेवाचा कार्यक्रम राहिला तर ये ना, रोट्या आहे ते आहे आणि थोडी थोडी ते आहे, किती गर्दी होईल? हा, हे त्याचा आहे म्हणते तो कार्यक्रम. त्या ही मानसिकता आहे ना, हेच तर गुलामी आहे. ते त्याचं आहे, हे यायचं आहे, हेच तर पहिले गुलामी आहे नाही का? आपण वंशिका बोलली का आपण किती जरी म्हटलं जातीभेद पाळत नाही, मानत नाही, पण पाळतो, मानतो.
असं नसन मानत तर वोटिंगमध्ये मानतो. खाण्यापिण्यात बंद झालं पण इलेक्शनमध्ये अजूनही चालू आहे. आपला नोय रहाटे उभा आहे का आपला सोय ठोक त्याले शिक्का, बरोबर आहे का नाही? महत्वाची गोष्ट अशी आहे की बाबासाहेब सांगून गेले, गुलामी कळल्याशिवाय स्वतः का म्हणते अधिकार निर्माण होणार नाही, वर्तमान दुरुस्त होणार नाही. गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या तर तो बंड करून उठेल. आता जाणीव तर खूप वर्षापासून चालू आहे, पन्नास पासून. बंड का होत नाही आहे? तर बंड न होण्याचं कारण आहे आपण शंड होऊन आहोत. बंड न व्हायचं कारण वांदिले सर, आपण शंड होऊन आहोत, नपुंसक झालो आहोत, मानसिक नपुंसक. आपण विचारच करत नाही. अरे अजूनही गुलामी आहे ना, आझाद कसं म्हणाल? जे लोक हे आदिवासी लोक मारत आहे, जल जंगल जमीन वाचवायचं आंदोलन करत आहे, त्यांना नक्षलवादी म्हणून घोषित केलं, त्याच्या जागेवर तुम्ही काय गेले? त्या ठिकाणी अदानी अंबानी या लोकांचे जमीन देत आहे आणि हे जमीनच्या विरोधामध्ये, जमीन वाचवण्याच्या आंदोलनामध्ये ते लोक बंदूक हातात देत आहे, तर त्यांनी नक्षलवादी घोषित केले आणि नक्षलवादी घोषित करून मारत आहे. तर मारला आता मांडवा हिंडवा मारला ना. आणि आपल्या लोकांना मजा वाटते, एक आतंकवादी खतम झाला, एक नक्षलवादी. अरे नक्षलवाद होता कोणता? त्याने मागितलं का? बरं कधी ऐकलं का नक्षलवाद्यानं शहरात हमला केला, घरं लुटले, बायाची आबूर लुटली एखाद्या नक्षलवाद्यानं? नक्षलवाद्याची मुठभेड झाली, कुठे झाली? जंगलात. मुठभेड कुठे झाली? जंगलात. केव्हा? तुम्ही तिथं गेल्यावर. सर बरोबर आहे का पॉईंट? हे केव्हा झालं? तुम्ही तिथं गेल्यावर. झक मारावा तिथं गेले का? कसं म्हणलं तर शब्द कडक लवकर समजते लोकांना, बरोबर आहे? तिथं गेले कायले? जायचं काम कोणतं होतं? बरोबर आहे. मग भारतीय संविधान पन्नासला लागू झालं, त्यांच्यापर्यंत अधिकार का पोहोचले नाही? हे जबाबदारी कोणाची होती? हे कोणाची जबाबदारी आहे? सरकारची आहे ना. मग सरकार आपली जबाबदारी नाकारते आणि आपलं खरकटं लपवते आणि त्याला नक्षलवादी घोषित करते. सरकार हे का ते असं काही म्हणणं नाही आपलं, असं म्हणणंच नाही आहे का आज याची आहे म्हणून हा दोषी आहे, सर्व दोषी आहे. पन्नास पासून जेवढ्या सरकार बसल्या सगळे हरामखोर आहे, सगळे सेम आहे. याचं कारण बी आहे आपण जागृत नाही आहोत. याचं मेन कारण आहे देशात. आता तुम्ही रहाटे साहेब आले म्हणजे एक मोठा विषय सांगतो, देशातला सगळ्यात मोठा घोटाळा सांगतो, सगळ्यात मोठा, काकडे मॅडम सुद्धा आहे. देशात सगळ्यात मोठा घोटाळा असेल तर ओबीसीच्या अधिकाराचं हनन.
आर्थिक घोटाळा कोणता? हे माईक बाहेर आहे, लोक ऐकत आहे गावात, बरोबर आहे? सगळ्यात मोठा घोटाळा कोणता असतो? पण हे दोन मिनिटं सांगतो, पुन्हा येतो स्वातंत्र्य आणि आझादीवर. सगळ्यात मोठा घोटाळा एकोणीसशे पन्नास पासून भारतीय संविधानानं एस सी आणि एस टी ह्या दोन्ही वर्गाच्या पहिले अधिकार ओबीसीला दिला. कोणाला दिलाय? एक दोन तीन आपल्याला दिला, यायला दिलाय, यायला मागून दिला आपल्यानंतर. आपल्याला खाता नाही आलं, हे देणेवाल्याचा गुन्हा आहे का आपला गुन्हा आहे? अरे देणेवाल्याने आपल्या नावाच्या भाकरी करून ठेवल्या, तुम्हाला खाताच नाही आल्या. काही काही लोकांना म्हणतो आपण साला सर्व काही खा प्यायला पण लेकाला खाता नाही येत म्हणतो ना, हे असं आमचं झालं आहे. आणि आपल्याला विरोधक करून ठेवले या विचाराचं. बरं, दुसरा पर्याय नाही आपल्याकडे. ठीक आहे, बाबासाहेब आम्हाला नाही पोचत, दुसरा काय पर्याय सांगा? जर आपल्याला नॉलेज घ्यायचं आहे, बुद्धी घ्यायची आहे, शिक्षण घ्यायचं आहे, तुम्हाला तुमचं पोरगं डॉक्टर करत आहे, दुसरा पर्याय सांगा आदर्श म्हणून. ए पी जे अब्दुल कलाम त्याचाही घेत नाही. तू आपल्यातला पर्याय सांगा, आपल्यातला आहे का? आपण शौर्य घेऊ शकतो. शिक्षणासाठी बाबासाहेबच पर्याय आहे, दुसरा पर्याय सांगा ना. कोणाचा घेऊ आपण? सचिन तेंडुलकर, दहावी नापास, बॅटवाला भारतरत्न, कुठची बरोबरी कुठं करून राहिले लोक? खेलरत्न ठीक होतं, भारत घरचे सारे सस्ते पुरस्कार करून टाकले. ठीक आहे, तू एक घेऊन जा, तू एक घेऊन जा, तू एक घेऊन जा, जा घरी लावून दे फोटो. का? कारण व्यवस्था त्यांच्या हाती आहे, म्हणून आपली अशी अवस्था आहे. आपण आजाद झालो ह्या भ्रम आहे, हा भ्रम आहे, लक्षात ठेवा. जे शिकायचं आहे ते शिकू शकत नाही कारण पैसा नाही आहे, शिक्षण महाग केलं, मग आपण आजाद कसं कसं म्हणायचं आजाद? सर्व मानवाला अधिकार मिळाले का? सर्व मानवाला बोलण्याचा अधिकार आहे का? तो एक ददलानी कोणतरी बोलला व्यवस्थेच्या विरोधात का तुम्ही संसदेमध्ये चर्चा चांगली घडवली नाही बा, शेतकऱ्याची वगैरे वगैरे चर्चा नाही घडवली, तर त्याच्यावर ईडी बीडी शिडी सब लागली. तो ददलानी टकला संगीतकार, बरोबर आहे, ददलानी म्हणून नावाचं नाव पुरायला असं माहीत. हो हो, तो आयडियल म्हणजे विशाल ददलानी, विशाल ददलानी तो फक्त साधं बोलला की संसदेमध्ये बा शेतकऱ्यावर चर्चा व्हायला पाहिजे, बेरोजगारीवर चर्चा व्हायला पाहिजे, तर तुम्ही भलती चर्चा भलत्या ठिकाणी केली बा.
नुसतं वंदे मातरमवर त्यांनी अख्खा दिवस दिवस घालवला.
वंदे मातरम दिवस घातला त्याच्यावर, त्याच्यावर तो बोलला नुसतं वंदे मातरम कसं बा. त्याच्या घरी ईडी गेली, बीडी गेली, शिडी गेली त्याचीवाली. पहिले ईडी मग बीडी, म्हणजे धुळा कसा त्याला उडवते आणि मग त्याची शिडी काढते. खतम. बोलण्यावर बंदी आली. पन्नासच्या पहिले बोलण्यावर बंदी होती. सत्तेचाळीसला जर स्वतंत्र आपण झालो तर पन्नासच्या पहिले बोलण्याची बंदी का? जर आपण आझाद झालो तर बोलण्यावर बंदी का?
अरे काही काही गोष्टी अशा सत्य आहे की खरं बोललं पचणार नाही. राष्ट्रगानचा आपण विरोध करू शकतो का? नाही करू शकत. पण शब्दा शब्दाचा अर्थ काढला का कधी? ते राष्ट्रगान केव्हा लिहिलं, कोणा लिहिलं? एकोणीसशे अकराले कलकत्त्यामध्ये पंचम राजा त्यांचा मुलगा आला होता, त्यांच्या स्वागतामध्ये रवींद्रनाथ टागोरनं ते गीत लिहिलं. लिहिलं पोरांना असं माहीत. ते गीत कसं आहे? कोणतं गीत आहे? जन गण मन. काय? जन म्हणजे गण म्हणजे व्यवस्था. आपली ही गणव्यवस्था होती. कोणती व्यवस्था? जन गण मन. जन म्हणजे जनता, गण म्हणजे व्यवस्था, मन म्हणजे मनातून. जन गण मन अधिनायक जय हो. अधिनायक म्हणजे काय होते? मी काय बोललो? भाषण द्यायला आलो नाही, बरोबर? कारण मी नुसतं भाषण दिलं भळभळ भळभळ तर तुम्हाला समजणार नाही. मी गुलामीचं धोतक सांगत आहो. आपण गुलाम आहो का नाही आहो? लोक ऐकत आहे ना? खरं बोलायला हिंमत लागते भाऊ, साधी गोष्ट नाही. अधिनायक म्हणजे नायक म्हणजे काय होते?
आपण नाही नायक
नायक म्हणजे काय होते? नायक म्हणजे हिरो.
प्रमुख प्रमुख
आता हिरो म्हणू आपण नायक. अधिनायक म्हणजे सम्राट, बरोबर आहे का सर? सम्राट. अधिनायक म्हणजे सम्राट. हे गीत कोणासाठी लिहिलं होतं? पंचम नावाचा राजा. कुठला? इंग्लंडचा पंचम जॉर्ज, बरोबर आहे. त्याचं स्वागत जन गण मन अधिनायक जय हो. याचा काय अर्थ होते? हे राजा तुमची जय हो. राजा कोण? त्याला म्हटलं ना, त्याला उद्देशून लिहिलं नाही गीत. मी राष्ट्रगीताचा विरोध करत नाही आहो, पण आपण विचारच करत नाही ना. असं असू शकते का बा? आमच्या एल I सीच्या ऑफिसमध्ये नाही मी राष्ट्रगीत म्हणते, म्हणतो ना आपण. उभं नाही झाल्या का लोक तोंडाकडे पाहते. आम्ही उभं होतो, सन्मान करतो, कारण लागू आहे, संविधानात लागू आलं असं म्हणून संविधानाचा राष्ट्र आहे, रास्ता आहे आणि त्याच्यामध्ये गीत लागू होतं, मान्य करावंच लागेल, सलाम ठोकाच लागेल, ते करत आहोत आपण. विरोध नाही आहे, पण विचार करणे का गुन्हा आहे? विरोध नाही आहे पण विचार करणे का गुन्हा आहे? तर आपण आपला, तुम्ही गुलाम नाही का मग? ज्या राष्ट्रगीताचा जेवढा सन्मान होतो त्याच्यावर विचार का होऊ नये? मग जनगण मन अधिनायक जय हो भारत भाग्य विधाता. आता अर्थ काढा,
भारताचे भाग्यविधाता
भारताचे भाग्य विधाता कोण?
तुम्ही राजा
भारत भाग्य विधाता कोणाला म्हटलंय? मग हे गीत कोणासाठी आहे? हे केव्हा होतं लिहिलं? एकोणीसशे अकरा. केव्हा बोलले? एकोणीसशे अकरा. आता कुठं आपण गुलामी दाव का आझादी दाव?
आताही तेच आहे. आता आपण आझाद आहोत ना. भारत भाग्य विधाता, पुढचं काय? जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा. एकोणीसशे अकरा पर्यंत पहा, जे जे राज्य इंग्रजाच्या कब्जामध्ये होते, पहा पुन्हा काय बोलतो, जे जे राज्य इंग्रजाच्या कब्जामध्ये होते त्या त्या राज्याचा त्याच्यात उल्लेख आहे. मोबाईलवर सर्च करून टाकतील, त्याचा उल्लेख आहे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड. द्राविड म्हणजे तमिळनाडू, उत्कल म्हणजे नाही बांगलादेश बहुतेक, हा उत्तर प्रदेश, बरोबर आहे. बंग म्हणजे बांगलादेश, बरोबर आहे. हा उल्लेख आहे. म्हणजे जे जे त्याच्या हातात गेलं त्याचा उल्लेख होता. बाकी मुक्त होतं का नाही मग आपण? बाकी राज्य मुक्त होते ना. म्हणजे त्यांना सांगितलं की हे अधिनायक आम्ही तुमचे सेवक, हे अधिनायक आम्ही तुमचे सेवक, आमच्या देशाचे तुम्हीच भाग्यविधाता, ते आमचं बरं वाईट करा, महापुरीला नोकरी लावून द्या, महापुराचं जमवून द्या. भजन कुठं लागेल तर गणित नोकरीचं, हे असं आहे का नाही? अर्थकाल असं आहे का नाही? आपण मग आझाद कसं? दर पंधरा ऑगस्टला आपण झेंडे फडकवतो, वंदे मातरम की जय म्हणतो. बरं, प्रत्येक पंधरा ऑगस्टले पंधरा ऑगस्टले आपण स्वतंत्र कोणापासून झालो? आणि पंधरा ऑगस्टले गाणे कोणते वाजते? पाकिस्तान विरोधी. कोणते वाजते? आपण पाकिस्तानपासून मुक्त झालो का? बरं, पिक्चर कोणते दाखवते पंधरा ऑगस्टले आपल्याला? पाकिस्तान सोबत लढाई. आपण मानसिक गुलाम म्हटलं मी, लढाई कोणा संग दाखवते आपली पंधरा ऑगस्टले? पाकिस्तान सोबत. धुरंधर पिक्चर पाकिस्तानचा. हे मानसिकता आहे ना आपली, मानसिकता तयार करते हे लोक, तशी मानसिकता तयार करते विरोधी, पाकिस्तान विरोधी मानसिकता हे लोक तयार करते ना. बरं, आपल्याला पाकिस्तानचा विरोध आवश्यक आहे की आपली प्रगती आवश्यक आहे? बरं, पाकिस्तान लोकसंख्येने किती आहे, आपण लोकसंख्येने किती आहोत? बरं, लघुशंका समजते का सगळ्याले? इथं मी पहिल्याच एक वाक्य बोललो की आंदोलनाचं केंद्र व्हायला पाहिजे, बाबासाहेबांनी म्हटलं. या ठिकाणी काही शब्द अश्लील आहे बा असं वगैरे समजू नका, खरं बोलताना काही गोष्टी बोलायला लागते, बरोबर आहे. लघुशंका समजते ना, सगळे मिळून तेवढं जरी आपण केलं तर म्हणजे पाकिस्तान वाहत जाते. भारतात एवढे लोक आहे, काय म्हणतो मी, खरं का खोटं? महाराष्ट्रापेक्षा लहान किंवा महाराष्ट्रा एवढं पाकिस्तान आहे. किती? महाराष्ट्रा एवढं. आता एवढ्याचा कोणता महाराष्ट्र? आपला देश किती मोठा आहे? दीडशे करोड, त्याच्यामध्ये बारा तेरा चौदा करोड ते लोक पाकिस्तानी. वारंवार त्याच्यासोबत दुश्मनी दाखवण्याची गरज का पडते?
मग तुम्ही जागृत व्हावं म्हणून गरज पडते का तुम्ही बाहेर राहावं म्हणून गरज पडते? मग तुम्हाला कॉम्पिटिशन करा ना अमेरिकेसोबत की अमेरिकाने हे शोध लावला, अमेरिकेने तो शोध लावला, अमेरिका असं करत आहे, अमेरिका तसं करत आहे. आम्हाला सांगा ना या गोष्टी. हे आम्हाला कोण सांगन? दोन हजार पंचवीस मध्ये मी प्रस्तावना वाचतो, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. किती? दोन हजार पंधरा मध्ये पंच्याहत्तर वर्षानंतर अजूनही प्रस्तावना माहीत नाही. ही शोकांतिका नाही आहे? हे सांगा ना आम्हाला. हे कोण सांगन? हे सांगा ना. प्रत्येक शाळेत सांगा, घरोघरी सांगा. अरे कोणताही कार्यक्रम घ्या, सत्संगाचा घ्या, कोणता घ्या, पहिले प्रस्तावना वाचा. ज्याच्यावर देश चालतो ते पहिले. हे माझ्या तरी मत आहे. तर आम्ही सुरुवात केली की आमचा कार्यक्रम कुठेही असो पहिले प्रस्तावना. याच्यामध्ये सगळे काय होते? एकोपा येते. आम्ही भारताचे लोक, शब्द काय पहिला? आम्ही भारताचे लोक. आम्ही बौद्ध लोक असं आहे का? आम्ही बौद्ध अनुयायी असं आहे का? म्हणजे तुकडे करणार आहे का? हे जोडणार आहे. एक शब्द काय? जोडणारा शब्द आहे. आम्ही भारताचे लोक, ह्याच्यामध्ये अर्थ आहे. मग आपण स्वतःला आजाद मानायचं का? आजाद कोणाला आझादी हवी होती? मग अठराशे सत्तावन्नले पहिले आझादीचं आंदोलन चालवलं, कोण चालवलं? कोणी पुढाकार घेतला? ज्याच्या विरोधामध्ये आपल्याला सांगते पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान, मुस्लिम विरोधी आपली मानसिकता बनवते. मग आझादीचं आंदोलन जेव्हा सुरुवात झाली त्याचा मोरक्या कोण होता? बहादूरशाह जफर. कोण होता? बहादूरशाह जफर. नेतृत्व कोणी केलं त्यावेळेला? बहादूरशाह जफरनं अठराशे सत्तावन्न. तात्या टोपे, नानासाहेब पेशवे, सदाशिवराव पेशवे, राणी लक्ष्मीबाई हे सोबत होते. मग आपलं नेतृत्व जर बहादूरशाह जफरनं केलं असेल इंग्रजाच्या विरोधात, कोणाच्या विरोधात? मग मुसलमान दुश्मन कसा आपला? अरे नेता होता ना आपला, बाबरचा शेवटचा वारस. पाटील सर बरोबर आहे? बाबरचा शेवटचा वारस, त्याचं नाव बहादूरशाह जफर. मग त्यावेळेला या लोकांनी प्रयत्न केले. माझा साधा प्रश्न आहे, याची माहिती तुम्ही वाढवा. साडेसहाशे वर्ष भारतात मोगल होते, त्यांच्या विरोधात आझादीचं आंदोलन का चाललं नाही? याचं तुम्हाला कारण सांगतो. मग अशीच बोललो, जे ठळक लोक होते, जे शिकले होते एका समाजाचे, एका जातीचे, त्यांना अडतीस टक्के अधिकार मोगलांनी दिला होता शासन आणि प्रशासनामध्ये. कुठं?
शासन आणि प्रशासन.
सरकारच्या ठिकाणी आणि सरकारी कर्मचारी ठिकाणी. म्हणजे कलेक्टर व्हायचे आहे शंभर तर अडतीस द्यायचे, कलेक्टर व्हायचे आहे समजा आमदार व्हायचे आहे शंभर तर अडतीस यायचे. असा त्यांना तो अधिकार दिला होता. इंग्रजांनी एक चुकी केली होती, एक नाही अनेक केल्या यांच्या विचाराप्रमाणे, पण इंग्रजांनी केलेली चूक आपल्या फायद्याची होती, हे लक्षात ठेवा.
शाळा सुरू केली महात्मा फुलेनं, सपोर्ट कोणी केला? हे करू शकले असते का? याच्या घरी लोक गेले, बापाला सांगितलं याच्या पोट्ट भयकलं ना, धर्म बुडते ना, शिकवू नको ना. मग त्यांना सपोर्ट कोण दिला? एका ख्रिश्चन बांधवानं, एका मुस्लिम बांधवानं. म्हणजे महात्मा फुलेचं नाव घेतो आपण, खूप समाजसुधारक वगैरे आहे बा, त्यांना घडवण्याचं काम, त्यांना सपोर्ट देण्याचं काम एका ख्रिश्चन बांधवानं केलं आणि एका मुस्लिम बांधवानं केलं, आपल्या माणसांना नाही केलं.